कापी हा, चल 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 चला चला.
या मग.
हा, चल चल.
चल मरे.
तर या निसर्गाच्या सानिध्यातली भ्रमंती एक वेगळोच आनंद देणारी असता. नमस्कार गाववाल्यानू, मी संजना भोगले माझ्या Malvani Kavgya ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतंय. तर आज आम्ही जाणार असो कोकणातल्या प्रसिद्ध देवस्थानांपैकीच एक असणाऱ्या मालवण तालुक्यातल्या dhamapur गावातल्या kasartaka या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी. तर कोकणातल्या रस्त्याक चौक्याच्या पुढे dhamapur ह्या गावात रस्त्यालगत आणि निर्मनुष्य जागेत असलेल्या kasartaka ह्या देवस्थानाक संपूर्ण महाराष्ट्रातून खूप भाविक येतात. कोकणातल्या कुडाळ मालवण रोडवर असणारा kasartaka ह्या देवस्थान भक्तांच्या नवसाक पावणारा असा. श्रावण महिनो सोडून वर्षभर या ठिकाणी नवस बोलण्यासाठी आणि ते फेडण्यासाठी खूप गर्दी असता. तर गाववाल्यानू, kasartaka ह्या देवस्थानाची संपूर्ण माहिती जर तुमका मालवणीसून ऐकायची असात तर माझो ह्यो video शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलाक जर अजून तुम्ही सबस्क्राईब करूक नसशात आणि माझ्या चॅनलवर नवीन असशात तर कृपया सबस्क्राईबसुद्धा करा. काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, ओके मध्ये आहे सगळं, होय की नाही? बघा आपला कोकण किती सुंदर असा. आता तर पावसाळ्याच्या दिवसात संपूर्ण हिरवीगार झाडा तुमका दिसतली आणि मस्तपैकी असे हिरव्यागार झाडांनी सजलेले डोंगर. तर आता आम्ही पेंडूर मार्गे कासारटाक्याक जाऊक निघालो आणि ह्या असा पेंडूरचा ग्राम सचिवालय म्हणजेच ग्रामपंचायत आणि तिथून बरोबर राईट मारून आम्ही आता कासारटाक्याच्या दिशेन जातो. तर ह्या असा मालवण तालुक्यातला चौक्याच्या आत गेल्यानंतर लागणारा dhamapur गाव आणि ह्या असा dhamapurचा तलाव.
किती सुंदर व्ह्यू असा बघा. तर ह्या निसर्गाच्या कुशीत लपलेला असा ह्या आमचा धामापूर गाव. धामापूर गावात कासारटाक्याच्या निमित्तान येणाऱ्या भाविकांकडून होणारी निसर्गाची हानी आणि निसर्गाचा नुकसान रोखण्यासाठी वन विभागान या ठिकाणी जे पहिल्यांदा बाहेर ताडपत्री वगैरे किंवा तंबू ठोकून ज्या प्रकारे कासारटाको साजरो केलो जायचो किंवा ज्या प्रकारे आनंद लुटायचे भाविक इकडे येऊन, त्यावर वनविभागान आता बंदी घातल्या ना. कारण पर्यावरणाचा रक्षण आणि संरक्षण ह्या दोन्हीही आपल्या हातात असा आणि ता आपणच करूचा असा. त्यामुळे ह्यो सुंदर निसर्ग जर आपल्याक जपाचो असात तर ह्या गोष्टींवर आळो बसणो ह्या महत्त्वाचाच होता आणि खूप छान केला वनविभागान. माका तरी ही गोष्ट आवडली, तुमका आवडली की नाही ता कमेंट करून माका नक्की सांगा. तर या ठिकाणी राहणारे जे ग्रामस्थ असत, या ठिकाणचे जे रहिवासी असत तेच आपला घर किंवा आपल्या घराची एखादी खोली या ठिकाणी भाड्यान देतात थोड्या वेळासाठी आणि त्याचे काही जे चार्जेस असत ते ते त्या येणाऱ्या भाविकांकडनं घेतात आणि अशा प्रकारे थंय कासारटाको साजरो केलो जाता. त्यामुळे थोडोफार खंयतरी लोकांच्या किंवा भाविकांच्या एन्जॉयमेंटवर परिणाम झालेलो दिसता, पण शेवटी त्या परिणामापेक्षा निसर्ग जपणा ह्या सुद्धा तितक्याच महत्त्वाचा असा असा माका वाटता. आणि वन विभा विभागाचो ह्यो जो निर्णय असा तो आपल्या सगळ्यांका मान्य करूक हवो आणि त्याप्रमाणे आपण वागाक हव्या. तर याबद्दल तुमका काय वाटता ता माका कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. कारण निसर्ग ह्यो आपल्यासाठी खूप महत्त्वाचो असा. कारण तुम्ही आता बघतास अतिवृष्टी, पूर ह्या सगळा कशामुळे येता, तर आपल्या निसर्गातली झाडा आपली कमी झाली आहेत किंवा आपण निसर्गाचो खंयतरी समतोल किंवा संतुलन ह्या बिघाडता, ता कशामुळे बिघाडता ह्या आपणच शोधूक हव्या आणि त्याच्यावर मार्ग काढूक होयो असा माका तरी वाटता. तुमचा मत तुम्ही माका कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या असा धामापूरचा तलाव आणि ह्या जा पाणी आता मालवण शहराक सुद्धा पाणी पुरवठो करता ह्या तलाव, त्यामुळे इकडे घाण वगैरे होता नाही याची वन विभागान काळजी घेतलेली आहे. तर ह्या bairagi कासारटाक्याच्या नैवेद्यासाठी मटणाचा जो जेवण बनवला जाता ता जेवण बनवताना ह्या तळ्याचा पाणी वापरला जाता आणि ताच वापरूचा असता असा थंय सांगितला जाता. कारण ह्या तलावाच्या पाण्यात बनवलेल्या जेवणाक एक वेगळीच चव येता असा इकडचे ग्रामस्थ आणि येणारे भाविक सुद्धा आपल्या अनुभवातून सांगतात.
नमस्कार, मी संजना भोगले, माझ्या Malvani Kavgya ह्या यूट्यूब चॅनलकडून मी आले आहे. आणि आता तुमचं नाव सांगा आणि इथे किती वर्षांपासून तुम्ही येताय आणि ह्या कासारटाक्याचा तुम्हाला अनु आलेला अनुभव तुम्ही आम्हाला सांगा.
हां, ओके. नमस्कार, मी मंगेश आप्पा पाताडे, सुकवाडवरून आलेलो आहे.
हां.
समजलात. गेले कित्येक वर्ष आम्ही इथे येतोय, समजलात काय, येत येत आहोत इथे, समजलात.
हं.
आणि हे सगळं परिचयाचं सगळं आमचं आहे, समजलात काय.
हां. हं.
आणि हे कासारटाक्याचं जे ठिकाण आहे काय, समजलात, तर ते सगळ्यांना नवसाला असं पावणारं आहे आणि जे काही लोक बोलतील तसं खरं होत असतं काय.
हां. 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 अच्छा.
त्याच्यामुळे इथं आम्हीसुद्धा आमचासुद्धा असाच नवस होता काय, त्याच्यामुळे आम्ही बकरा घेऊन इथे आलेलो आहोत.
हं.
आमची मंडळी, भावकी मंडळी, घरची मंडळी, पाहुणे मंडळी काय सगळी इथं आलेलो आहोत.
हां. हां.
इथे आम्ही रूम घेतला आहे काय, भाड्याला इथे रूम मिळतात काय, भाडं याचं हजार बाराशे रुपये असतं आहे, समजलात.
हां. हां, हां. हां.
ते तो एक आम्ही रूम घेतलेला आहे, कारण पावसाच्या असलं पावसाचं हे असल्यामुळे काय बाहेर आपण जेवण बनवू शकत नाही किंवा आपण बाहेर जेवू शकत नाही काय, बसण्यासाठी इथं आम्ही रूम घेतलेला आहे, समजलात.
हं. हं. हं.
आणि कित कित्येक वर्ष आम्ही इथं हे कासारटाक्याचा अनुभव आम्हाला आहे काय.
हं.
आम्ही रिक्षा असल्यापासून किंवा रिक्षा आमची असल्यामुळे आम्ही लोकांना भाडी घेऊन येतो इथे काय, आणि त्याच्यामुळे आम्हाला इथे सगळ्याची गोष्टीचं प्र प्रचिती आहे, समजलात.
हां, हां. हां.
आणि सगळ्या लोकांना हा देव पावणारा आहे, समजलात.
हं.
तुम्हाला जर वेळ मिळाला, समजलात, आणि तुम्हाला वाटलं काय नवस करावं किंवा जर काय तुमचं काय भलं किंवा चांगलं व्हावं असं वाटतंय, समजलात काय, किंवा जर तो कोणाला मूल होत नसेल किंवा कोणाचं काय काय धंदे धंदा उद्योग जर चालत नसेल, कोणाचं के केशी असले तर केशी मिटत नसतील, भावकीतून कोणाचे भांडणं वगैरे असतील तरीसुद्धा असली तरी तुम्ही इथं गाराणा घालून तुम्ही हे करा, समजलात.
हं. हं. हां. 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 हं. हं, हं.
आणि तुमच्या तुमचा काय असेल ते तुम्ही यथाशक्ती किंवा नवसाचं काय असेल ते तुम्ही बोलू शकता काय.
हं.
आणि तुमचे तुम्ही त्या पद्धतीत तुम्ही इथून येऊन कासारटाक्याला आमच्या एकदा भेट द्या, अशी माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे, समजलात.
हं. हां.
आणि तुम्ही हा इथं जेवण्याचं जे कार्यक्रम आहे तो बघा आणि इथं जेवण कसं होतं तुम्ही घरात करून बघा आणि इथं केलेलं जेवण जेवून बघा, समजलात काय.
हं. हां. हां. ओके, ओके. हं.
गेल्या कित्येक नाही म्हटलात तरी आता माझं वय पंचावन्न आहे काय, त्या दृष्टीने माझं मी आज इथे नाही म्हटलात तरी मला समज समजतंय, तिथून समजतं त्या प त्यापासून मी इथे जो आहे जवळजवळ नाही म्हटलं तरी चाळीस वर्ष आमचा आम्हाला अनुभव आहे इथला, समजलात.
हां. हां, हां.
ते पहिल्यांदा आपण नुसतं असं कोणाच्या तरी असं झाडाखाली वगैरे असं तंबू ताणून आम्ही जेवत होतो, ताडपत्री वगैरे बांधून असं जेवण बनवायचं, जेवण करत होतो काय, अशा पद्धतीत होतो.
ताडपत्री बांधून वगैरे. हां. हां.
आता ते ती पद्धत कसं वन खात्याने हे ह्या घेतल्यामुळे काय वन खात्याचा तिथे कब्जा असल्यामुळे ते वन खातं तिथे ते घाण करता देत नाहीत. लोक त्या गोष्टीचा दुरुपयोग करतात की काही घाण कचरा झाडं वगैरे असतात जनावरांचं, हा उचललं जात नाहीत.
हां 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 करतात, तो पुन्हा उचलला जात नाही कचरा.
काय हां, निसर्गामध्ये घाण होते आणि ते पाणी इथं हे तळ्याचं पाणी आहे, ते स्वच्छ पाणी आहे.
निसर्गाची घाण होते इथे, त्यामुळे
काय त्याच्यामुळे इथं ते ते जेवणाला वगैरे पिण्यासाठी वापरलं जातं आहे.
स्वच्छ पाणी आहे ते जेवणासाठी वापरलं जातं.
हे पा पाणी मालवणला सुद्धा गेलेलं आहे आमच्या.
हम्म. हां
काय हे हे करून पाईपलाईनने मालवणला गेलेलं आहे. का तिथं खारं पाणी असल्यामुळे हे गोडं पाणी तिथे लोकांना दिलेलं आहे.
हां, तळ्याचं गोडं पाणी. ओके.
समजलं? त्या पद्धतीत हे अशा पद्धतीत हे गाव आहे. हा kasartaka म्हणून ते प्रसिद्ध आहे. काय देवाचं स्थान आहे.
प्रसिद्ध आहे.
समजलं?
हां.
तुम्ही एकदा तरी या काय आणि हे तुम्ही जे you कव Kavgya यूट्यूब जे तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. समजलात? आणि काय मी बोलू शकत नाही आणि सांगू शकत नाही.
हो हो. धन्यवाद काका, आणि खूप छान अशी माहिती दिली तुम्ही. निसर्गाचं संरक्षण तर केलंच पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे तुम्ही यातून सांगितलात.
हो.
धन्यवाद तुम्हाला. तर गाववाल्यांनो, आताच तुम्ही ऐकलात की मंगेश पाताडे हे सुकळवाडसून हैसर हैसर इलेले असत आणि त्यांचो नवस होतो आणि बकऱ्याचा जेवण असा आज त्यांचो इकडे प्लॅन असा, बेत असा आणि तो नवस आज त्यांचो पूर्ण झालेलो आणि त्यामुळे त्यांच्यानी आज या ठिकाणी आणि ते आज बरीच वर्ष इकडे येतात आणि ही त्यांची सगळी फॅमिली आणि त्याच्याबरोबर ते आपले पाहुणे पैक ह्याच्यासोबत इकडे येऊन कासारटाक्याक येऊन ह्या जेवणाचो आनंद घेतात. तर त्यांनी आणखी एक गोष्ट पण याच्यात सांगितल्याने की या ठिकाणी पहिल्यांदा तंबू वगैरे ठोकून ते जेवणाची वगैरे इथे व्यवस्था केली जायची. तंबू ठोकून ताडपत्री वगैरे बांधून या ठिकाणी झाडांच्या खाली वगैरे असा बसला बसायचे लोक आणि त्यानंतर मग बसून ह्या पार्टीची एन्जॉयमेंट केली जायची. तर वार रविवार असल्यामुळे हयसर भरपूर असा ट्राफिक जाम झालेला होता. पुढे मागे कुठेही जाऊ वावच मिळत नव्हतो, एवढा ट्राफिक होता. ह्या बघा तुम्ही आता बघू शकतास, जिकडे तिकडे गाड्या, टेम्पो, ट्रक सगळाच होता. त्यामुळे जाण्यासाठीचा जो मार्ग त्यामुळे खूप असो वेळ होत होतो आणि नैवेद्य वगैरे दाखवसाठी पण खूप वेळ होत होतो.
तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल की निसर्ग पर्यटन केंद्रा या dhamapur गावात पर्यटनासाठी बांधली गेली, परंतु काय झालेला त्यांची दुरावस्था तुम्ही आता बघा. शासनाने याकडे पुन्हा कधी लक्ष देऊकच नाही असं वाटता, कारण त्यांची आता ही झालेली दुरावस्था खूपच भयानक असा आणि त्याकडे कोणीच लक्ष दिलेला नाही, त्यामुळे ही अशीच पडलेली आहेत. तर आता आम्ही जातो आमचो नवस ज्या ठिकाणी केलेलो होतो तो फेडण्यासाठी.
हय खंय हय बंदी जा मग.
तर तुमका आता मी दाखवतोय मंदिरातले काही क्षण. चला मग जाऊया तर त्या मंदिराकडे. गर्दी भरपूर आ, रांग लावची लागता. चला जाऊया. वनविभागाकडून या ठिकाणी असो मोठो अगदी एक बोर्ड लावलेलो दिसता आपल्याक, वैधानिक इशारा असा लिहिलेला त्याच्यावर आणि निसर्ग पर्यटन क्षेत्रात सदर कृत्ये करण्यास सक्त मनाई आहे आणि त्यामध्ये बरेच असे गोष्टी दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा जर इकडे कधी इला अशात आणि येवचे अशात तर नक्की हे गोष्टी तुम्ही पण फॉलो करा आणि आपल्या निसर्गाचा सौंदर्य जपाचा काम आपलाच असा ह्या लक्षात ठेवूनच आपण त्या ठिकाणी वागाचा असा. तर ह्या bairagi कासारटाक्याकडे प्रत्येक भाविक अगदी मनोभावी आपली प्रार्थना करता, आपली इच्छा सांगता आणि ती पूर्ण झाल्यानंतर त्याचो नवस फेडता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतास खूप सारी अशी पाळणी आहेत, त्यानंतर घरांचे प्रतिकृती आहेत, कोणी घंटा बांधली आहे. तर अशा प्रकारे आपलो नवस पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी येऊन तो फेडूचो असता. आणि हे बघा तुम्ही इकडे बघतासच असास की या ठिकाणी पूर्ण झालेल्या नवसांची कशी पूर्तता केलेली असा. तर त्या कासारटाक्याच्या ठिकाणी येऊन या ठिकाणी तो नवस पूर्ण करूचो असता. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त नवस असतात ते म्हणजे मटणाचेच, म्हणजे या देवाक मटणाचो नैवेद्य लागता असा इकडचा या इकडची अशी एक रीत असा या देवस्थानाची.
तर या ठिकाणी अशी मंदिराकडे येऊन हय एक नारळ आणि कोंबो किंवा बकरो जा काही तुमचो नवस असा त्याची फेड हय केली जाता. हे बघा, अशा प्रकारे या ठिकाणी भाविक उभे रवले सगळे आपलो नवस फेडूसाठी. कासारटाका बैरागी महापुरुष असो हय बोर्ड लावलेलो हा. dhamapur गाव. तर अशा प्रकारे आमचो नवस फेडण्याचो कार्यक्रम आता मी तुमका दाखवलंय. कशा प्रकारे त्या ठिकाणी नवस फेड केली जाता. बैरागी कासारटाक्याचा छोटासा मंदिर असा त्या ठिकाणी. तर आता आपण तुम्ही बघितलंच, आता पुढे जाऊया. तर या dhamapur गावात सावंत काकांच्या ह्या कौलारू घरात आम्ही जेवण बनवलं आणि मस्तपैकी असो जेवणाचो आस्वाद घेतलो. ह्या बघा, या ठिकाणी जेवणाची तयारी चालू होती आणि जेवण थोडा बनवून झाला. या ठिकाणी सुक्या चिकन, सुक्या मटण बनवचा काम चालू आहे. ह्या बघा, चुलीवरच जेवण बनवला गेला सगळा. अशा प्रकारे या ठिकाणी जेवणाची तयारी चालू होती जोरदार. माणसा पण भरपूर होती, पाहुणे मंडळी, नातेवाईक सगळेच इलेले होते. पुरुष मंडळी त्या ठिकाणी मटण चिकन साफ करण्याचा काम करत होती, ती बघा तिकडे.
या ठिकाणी मटण साफ करूचा काम चालू असतानाच पावसान जोरदार हजेरी लावल्यान आणि सगळ्यांची पळापळ झाली. त्यामुळे पावसातून जे मस्तपैकी हवेशीर चिकन मटण साफ करूक बसलेले, बारीक करूक बसलेले ते सगळेजण घरात पळत इले. या ठिकाणी जोरदार म-, जेवणाची तयारी चालू होती, सगळ्यांचीच धांदल चालू होती. त्यामुळे इकडे, अ, जेवणाची तयारी करत होतो सगळीजण आम्ही मिळून. तर गाववाल्यानू, मालवण शहरापासून अकरा किलोमीटर अंतरावर असणारा ह्या कासारटाका ह्या धार्मिक ठिकाण. हैसर असणारी हिरवीगार वनराई, खळखळ वाहणारे नदी नाले आणि एका व्हाळाच्याच काठावर असणारा घुमटीवजा मंदिर म्हणजेच ह्यो bairagi kasarटाको. श्रावण महिनो सोडून या ठिकाणी नवस फेडणे, नवस बोलणे यासाठी भाविकांची खूप गर्दी असता.
आषाढ महिन्यात म्हणजेच आत्ता या दिवसात रविवार, बुधवार, शुक्रवार या वारांका तर हैसर भाविकांची जत्राच बघूक मिळता. तर या ठिकाणी ग्रामस्थांनी जेवण शिजवण्यासाठी इथे शेड वगैरे बांधल्यानी, पण ते शेड अपुरे पडाक लागले. त्यामुळे इकडे येणारे जे भाविक असत ते सगळे भाविक इथे काही ठिकाणी झाडाखाली वगैरे जागेची साफसफाई करून त्या ठिकाणी जेवण बनवूक लागले आणि त्यानंतर त्याच ठिकाणी आपल्या आपलो अर्ध्या इरडीचो संसार मांडूक लागले. तर या निसर्गाच्या सानिध्यातली भ्रमंती एक वेगळोच आनंद देणारी असता. ह्यो आताचो आषाढ महिनो म्हणजेच वर्षा ऋतू. तर वर्षा पर्यटनाचो आनंद घेण्यासाठी इकडचे भाविक या ठिकाणी मौज मजा करतात. तर गाववाल्यानू या कासारटाका या धार्मिक स्थळाबद्दल एक दंतकथा सांगितली जाता आणि ती कथा अशी असा की पूर्वीच्या काळी म्हणजे शिवपूर्व काळात ज्यावेळी दळणवळणाची कोणतीही साधना नव्हती, म्हणजेच त्यावेळी लोक हे व्यापार व्यवसाय करूसाठी नदी किंवा डोंगरातून वाट काढत पायी चालत जायचे आणि आपलो व्यापार उद्योग करायचे. मग त्यावेळी कासार लोक पायी चालतच असेच ह्या डोंगरातून वगैरे महिलांका बांगडे भरूसाठी म्हणजेच काकणा भरूसाठी फिरायचे, घरोघरी फिरायचे आणि आपलो व्यापार व्यवसाय करायचे. आणि असोच एक कासार मालवणसून चौके मार्गे धामापूर या गावात आपली काकणा विकूक जायचो. तर सूर्य माथ्यावर इलो की तो मालवणाक पोचायचो. मग दिवसभर तो आपली काकणा विकूक घरोघरी फिरायचो. आपली काकणा विकून झाली थोडीफार की नंतर मग तो सूर्य पश्चिमेक गेलो की नंतर आपला आता उरलेल्या काकणांचा गाठोडा आणि पैशाची थैली कमरेक बांधून तो आपल्या घराकडे जाव निघायचो. तर असो ह्या कासाराचो नित्यक्रम होतो आणि ह्यो कासार घराकडे येताना आपल्यासोबत भरपूर पैसे घेऊन येता हेचो सुगावो डोंगरात लपान बसलेल्या काही लुटारूंका लागलो आणि ते लुटारूंनी एक दिवस त्याका डोंगरात अडवल्यानी आणि चहूबाजूंनी घेरून त्याच्याकडे पैशाची मागणी केल्यानी. पण त्या कासारान त्या लुटारूंका पैसे देऊक नकार दिल्यान. त्यामुळे त्या निर्दयी लुटारूंनी त्या कासाराची मान धडावेगळी केल्यानी आणि कासाराकडे असलेलो सगळो पैसो अडको घेऊन ते पशार झाले. तर कासाराची धडावेगळी केलेली मान थंय असलेल्या पाण्याच्या डबक्यात पडली आणि काही कालावधीनंतर कासाराचो अतृप्त आत्मा त्या ठिकाणी जागृत झालो. तो जागृत झालेलो आत्मा त्या ठिकाणी फिराक लागलो आणि त्या निर्जन डोंगरातसून जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूंची मदत करूक लागलो.
आणि म्हणून लोक त्या कासाराक नवस बोलाक लागले, नवस करूक लागले आणि आपली मनोकामना पूर्ण होताच त्या ठिकाणी नवस फेडूक सुद्धा लागले. तर नवसाक पावणाऱ्या ह्या कासाराची मान पाण्याच्या डबक्यात म्हणजेच त्या पाण्याच्या डबक्याक टाकी म्हटला गेला आणि त्या टाकयेत पडली म्हणजेच टाका, टाका ह्यो शब्द पडलो आणि म्हणूनच ह्या ठिकाणाक bairagi कासारटाका असा नाव पडला. तर ह्या बैरागी कासाराक मटणाचा जेवण लय आवडायचा. दिवसभर काकना इकून फिरान झाला काय मग रात्री जेवणा मटणाचा जेवण करायचा आणि त्याच्यावर मस्तपैकी ताव मारून शांतपणे झोपायचा, असो त्या कासाराचो दिनक्रम झालेलो होतो. तर ह्या कासारटाक्याक मटणाच्या जेवणाचो नवस बोललो की आपली मनोकामना पूर्ण होता अशी हय येणाऱ्या भाविकांची भावना असा आणि त्यामुळे या ठिकाणी मटणाच्या जेवणाचो नवस बोललो जाता. नवस फेडूसाठी भाविकांका या ठिकाणीच म्हणजे ह्या कासारटाक्याच्या निसर्गाच्या परिसरातच जेवण बनवचा असता आणि ह्या तलावाच्या पाण्यातच ता जेवण बनवला जाता. आणि तुम्ही घरात बनवलेल्या जेवणाची चव आणि ह्या कासारटाक्याच्या ठिकाणी येऊन बनवलेल्या जेवणाची चव ह्याच्यात खूप फरक असता. हैसर बनवलेल्या जेवणाची चव खूप भारी असता आणि हैसर बनवलेला जेवण ह्या घराकडे नेवचा नसता उरला तर, असाही म्हटला जाता. तर या ठिकाणी पहिल्यांदा पुरुष मंडळीच यायचे फक्त, पण आता महिलासुद्धा येतात. ता म्हणतात ना की तुझ्या आईना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला ग संसार पेलना. त्याप्रमाणेच आता या ठिकाणी महिलासुद्धा आपली हजेरी लावतात. तर शिजलेल्या जेवणाचो नैवेद्य बैरागी कासारटाक्याक दाखवून या ठिकाणी कासारटाक्याच्या निमतान काय होईना पण प्रत्येकजण या निसर्गाच्या कुशीत येऊन तेचो मनमुराद आनंद घेतात. रोजच्या ताणतणावाच्या जीवनापासून मोकळीक नक्कीच मिळात असाच हैला वातावरण असा. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातसूनच नाय तर गोवा, कोल्हापूर, कर्नाटक हैसून सुद्धा भाविक आपल्या नवसाची फेड करण्यासाठी या ठिकाणी मटणाचो नैवेद्य कासारटाक्याक दाखवसाठी येतात. काय मग तुम्ही कधी इलास की नाय या निसर्गरम्य आणि निसर्गाच्या अलौकिक अशा सौंदर्यान नटलेल्या प्रसिद्ध अशा कासारटाका या ठिकाणी? इला अशात तर तुमचो हयलो अनुभव कसो होतो ता माका कमेंट करून नक्की सांगा. तर गाववाल्यानो, माझो ह्यो कासारटाक्याचो Malvani ब्लॉग तुमका आवडलो असात अशी मी आशा करतय आणि जर आवडलो असात तर एक लाईक करूक मात्र विसरा नकास. आणि हा, तुमच्यापैकी जर कोण कासारटाक्याक गेले नसतीत तर तेंका ह्यो video नक्की शेअर करा. आता भेटाया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओत. तवसर टाटा, बाय बाय, धन्यवाद.